नमस्कार. आता बघा, आपणाला बायोरीच कसं करायचं हे बरेच शेतकऱ्याचा प्रश्न असतो. एकदम सोपी साधी पद्धत आहे, पण त्याच्यावर यूट्यूबला बरेच जण कॉमेंट टाकतात किंवा काहीतरी प्रश्न विचारतात. तर आता शेतकऱ्यांना जे प्रश्न विचारलेले आहेत ते काय आहेत ते मी सांगतो, म्हणजे तुम्हाला परत विचारायला लागू नये. तर एक काय करायचं, 200 लिटरचं बॅरल घ्यायचं. आता हे आमचे शैलेंद्र घारे साहेब आहेत, त्यांच्या शेतावर आहे आपण, त्यांनी तयार केलेलं होतं. तर हे असं पाणी जे आहे ते 200 लिटर पाणी घ्यायचं. पाणी काय करायचं, वीतभर कमी असताना, इथं जर बघितलं एक वीतभर पाणी कमी असताना हे बंद करायचं, पाणी बंद करायचं. पाणी बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये हे गटड्यात बांधलेलं शेण अंदाजे 20 किलो, अशी दोन 10-10 किलोची दोन गठडी करा आणि ते तुम्ही काय करायचं तर ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं, पाण्यामध्ये सोडून द्यायचं. दुसरी गोष्ट, ह्याच्यात काय करायचं, आपणाला गूळ 2 किलो गूळ. आता हा गूळ याने घेतलेला आहे, सेंद्रिय असं नाही आहे, तर असा 2 किलो गूळ आपण घ्यायचा आहे एका बॅरलसाठी, म्हणजे 200 लिटरसाठी 2 किलो गूळ घ्यायचा आहे. ह्याचं काय करायचं, पाणी करून घ्यायचं, गुळाचं पाणी करून घ्यायचं बादलीमध्ये. एक बादली घेतील आता, त्याच्यामध्ये आपण पाणी करून घ्यायचं आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतायचं आहे, गुळाचं पाणी बॅरलमध्ये. त्याच्याबरोबर एकच मिनिट, गूळ बारीक करा आणि तो बादलीमध्ये टाका, डायरेक्ट नका. बरेच शेतकरी काय करतात, गूळ आणतात आणि गूळ ह्याच्यात टाकतात, मग ते लवकर बारीक होत नाही, सकाळपर्यंत होऊन जातं पातळ. पण तरी पण शक्यतो काय करा, अगोदरच गुळाचं पाणी करून घ्या, म्हणजे जीवाणू वाढायला त्याची चांगली मदत होईल. आता हे फोडता येईल कसं?
येते, फोडता येते. एक एकच मिनिट थांबा.
थांब थोडं, विरघळून जाते. तर आता हे
थांबा, थांबा.
तुम्ही एक 3-4 तासामध्ये ह्याचं पाणी होऊन जाईल. मग हे झालेलं पाणी आपण काय करायचं आहे तर ह्या बॅरलमध्ये ओतायचं आहे. ते आत गुळाचा घेऊ नको, गुळ दिसला काय? मला गोमूत्र 1 लिटर टाकायचं आहे. गोमूत्र आहे इथं?
आहे की.
1 लिटरचंच असेल ना?
हा, 1 लिटरचंच आहे.
हे बघा, मोजून तुम्ही काय करा, गोमूत्र 1 लिटर घ्यायचं, 200 लिटरला 1 लिटर गोमूत्र टाकायचं. बरेच शेतकरी काय करतात, 10-20 लिटर असे टाकतात, तर जास्त गोमूत्र टाकू नका. हे आपण अँटीबायोटिक टाईप वापरतोय, त्यामुळं बरेच शेतकरी म्हणतात गोमूत्र जास्त टाकलं तर काय होईल, तर गोमूत्र जास्त टाकलं तर पानाला स्कॉर्चिंग येतं, तर ते स्कॉर्चिंग येऊ नये म्हणून गोमूत्र लिमिटेड वापरा. 200 लिटरला 1च लिटर वापरा. आणि हे तुम्ही काय करायचं, हे बॅरलमध्ये ओतून घ्यायचं. त्याच्यामध्ये बायोरिच हे बायोरिच 250 ml किंवा 200 ml. आता 250 mlची बॉटल आहे म्हणून मी 250 ml म्हणतो, पण 200 ml बायोरिच तुम्ही काय करायचं, ह्याच्यामध्ये ओतायचं. झालं. आणि ह्यानंतर काय करायचं, हे फडक्यानं बांधून पॅक ठेवायचं. हे जे फडकं आहे, साडीच्या फडक्याने तुम्ही हे पॅक ठेवायचं. बांधायला काय आहे,
बांधतो सर.
ती बांधण्याची पद्धत वेगळी आहे.
काय होत नाही त्याला.
असं हे 48 तास ठेवायचं, कधी बी हे ओपन ठेवायचं नाही. कारण जर तुम्ही जास्त वेळ ठेवता, बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बाबा हे किती दिवस ठेवायचं तयार झाल्यावर, तर तयार झाल्यावर तुम्ही 6 महिने ठेवू शकता. फक्त फडक्यानं पॅक ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही. उघडं ठेवलं की काय होईल, बाहेरच्या बुरशा त्यात ॲड होतील आणि त्या वाढायला लागतील, आणि त्या वाईट ज्या बुरशा आहेत त्या फास्ट वाढतात. त्यामुळं तुम्ही शक्यतो हे नेहमी पॅक ठेवा, उघडं अजिबात ठेवू नका. उघडं राहिलं तर नवीन बायोरिच वापरा. शक्यतो 5 मिनिट पण उघडं ठेवू नका, कारण लॅबमध्ये आपण फ्लेम खाली त्याला टाकत असतो. इथं आपली फ्लेम वगैरे काय नाही आहे, आपण डायरेक्ट टाकायला लागलो आहे. दुसरी गोष्ट ह्याच्यात काय होतं, आता हे टाकल्यानंतर ह्याचा जो pH आहे पाण्याचा आता 8.5 आहे, तर हा pH तुमचा 48 तासानंतर फक्त 4च्या 3 ते 4च्या दरम्यान राहतो, म्हणजे एवढा खाली येतो. आणि pH खाली, दुसरी गोष्ट EC पण खाली येतो. EC 0.83 to 0.90च्या दरम्यान येतो, आपणाला तो 0.90च्या आत लागतो, तर तसा EC तयार होतो. आता 24 तासानंतर हे जर आपण बघितलं तर ते कसं तयार झालं हे आता हे जे बघितलं तुम्ही, हे असं फसफसून आलेलं आहे. तुम्ही जरा क्लोजअप घ्या, तुम्हाला एकदम फसफसून दिसेल. आणि जसा बॉटलमधला वास येतो तसा वास ह्याला येईल.
बरोबर आहे. ह्याला आता फक्त 48 तास झालेले आहेत ठेवून. 48 तासात तुम्हाला स्पष्ट दिसेल आणि त्याचा बॉटलमध्ये जसा वास येतो तसाच वास आला की तयार झालाय असं समजायचं. आणि मग हे आता किती दिवस ठेवायचं? बघा, हाच प्रश्न होता, किती दिवस ठेवायचं? तर झाकून ठेवायचं. मग तुम्ही ते 6 महिने ठेवला तरी काय फरक पडत नाही, पण शक्यतो लवकर वापरा, 5-7 दिवस. समजा काय वेळा काय होतं, शेतकऱ्याला वेळ नसतो आणि एक 2-4 दिवस पुढं जातं, तर बऱ्याच जणांचे प्रश्न असे आलेत की किती दिवस ठेवायचं. तर तुम्हाला 7-8 दिवस एकदम चांगलं राहतं, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण 6 महिनेपर्यंत चांगलं राहू शकतं. त्यामुळं काळजी करायची नाही. फक्त ते काय करा, झाकून ठेवा, उघडं ठेवू नका. इथे. तर माझ्या मते शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न ह्याच्यामध्ये संपलेले असतील, लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये एक होतं की हा जो होतो बघा, अक्षरशः ह्याला धार लागते चांगली. तर ह्याला अजून हे थोडं तयार व्हायचं आहे, नाहीतर एकदम चांगली धार लागते. जसं आपल्याकडं हे तयार करतो आपण, साखरेचा पाक तयार करतो, पाकासारखी धार लागते. त्यावेळी तुम्ही हे तयार झालंय समजायचं आणि शेतामध्ये वापरायचं. अजून कुणाला काय अडचणी असल्या तर यूट्यूबला आम्ही हे जे टाकणार आहोत तर त्याला तुम्ही काय करा, त्याच्यावर तुम्ही कॉमेंट आपल्या द्या. कुणाला अजून काय अडचणी असल्या तर त्या पुढल्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सॉल्व्ह करू. Thank you.